नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. धाराशिव जिल्ह्यातील वाशी या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, बाजार समिती वाशी या ठिकाणी आवक सात क्विंटल, कमीत कमी तीन हजार आठशे वीस रुपये क्विंटल, सरसंद्राई तीन हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर चार हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे धाराशिव जिल्ह्यातील वाशी येथील आजचे सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.